Kartiki Ekadashi निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते विठुरायाची सपत्नीक शासकीय महापूजा संपन्न झाली. यावेळी दर्शन रांगेतील मानाचे पहिले वारकरी दाम्पत्य उपमुख्यमंत्र्यांसोबत या महापूजेमध्ये सहभागी झाले होते. नांदेडच्या हिमायतनगरमधील पोटागावचे Ramrao Walegaonkar आणि सौ सुशीलाबाई वालेगावकर हे Kartiki Ekadashi निमित्त Manache Warkari ठरले. गेल्या 20 वर्षांपासून ते वारी करतायत. मंदिर समितीच्या वतीनं शिंदेंच्या हस्ते तुळशीची माळ घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान खासदार Shrikant Shinde देखील पत्नी आणि मुलासह या शासकीय महापूजेच्या वेळी उपस्थित होते. तर मंत्री Bharat Gogawale, Jaykumar Gore यांनी देखील उपस्थिती लावली. यंदा पहिल्यांदाच जिल्हा परिषद शाळेचे 2 शाळकरी मुलं देखील या पूजेमध्ये सहभागी झाली.
माऊली जवळ आज आमची चौथी वेळ आहे. ही पण आम्हाला कार्तिकची आम्हाला पूजा करायला भेटली, हे आमचं सौभाग्य आहे माझं आणि सगळ्या आमच्या घरादारांचं, सगळ्यांना त्याचा आशीर्वाद भेटला पाहिजे. तर विठ्ठलाकडे एकच प्रार्थना आहे चरणी की बळीराजाला सुखाचे दिवस आणू दे आणि हा पाऊस बंद होऊ दे.
आणि यानंतर चौफेर महाराष्ट्रामध्ये एक ब्रेक. पाहत रहा ABP Majha.